कवितेचं नाव निसर्ग. प्रत्येक ओळ प्लीज खूप शांततेत ऐका. की किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, आणि वाहता वारा वसूल करतो का दर महिन्याला भाडं?
वा वा वा.
लिटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, लिटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, आणि किती ऍडव्हान्स मागतात ढग पाऊस पाडण्याआधी.
हम्म, हम्म, हम्म. क्या बात है, वा वा, सुंदर सुंदर, जबरदस्त बापू.
किती हत्ती दात पडल्यावर, निलेशराव, किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात, किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात, आणि चोचीत मावेल तेवढंच खावं हे पक्षी कुठून शिकतात.
हम्म, हम्म. क्या बात है, वा वा, जबरदस्त.
प्रकाश दिला म्हणून सूर्य, उगाच टाळ्या नका वाजवू, आवडलं तरच वाटू का, नाही तर रोज झाडं कापायचे आणि टाळ्या ते.